माळशिरस तालुक्याचे विद्यमान आमदार माननीय श्री उत्तमराव जानकर साहेब यांचा 17 जुलै रोजी अभिष्ट चिंतन सोहळा असून या सोहळ्यानिमित्त आयोजक अमोल पन्नासे मित्रपरिवार यांच्या वतीनं विविध सामाजिक कल्याणकारी उपक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्यामध्ये 16 जुलै रोजी मोफत हृदयरोग तपासणी, मोफत युरोलॉजी तपासणी, मोफत डोळे तपासणी, मोफत कॅन्सर व रक्त तपासणी, तसेच 17 जुलै रोजी महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध कीर्तनकार, आवाजाचे जादूगर पुरुषोत्तम महाराज पाटील यांचा कीर्तनाचा कार्यक्रम. त्याचबरोबर 18 जुलै रोजी इंग्लिश स्कूल वेळापूर या ठिकाणी प्रेरणादायी वक्ते व शिवचरित्राचे अभ्यासक प्राध्यापक डॉक्टर विनोद बाबर यांचे प्रेरणादायी व्याख्यान व 211 सायकलींचं वाटप, 3000 मुलांना खाऊ वाटप, वातावरणाचा समतोल राखण्यासाठी आंब्यांच्या रोपांची वृक्ष लागवडीसाठी वाटप आणि 10,000 मुलांना वह्यांचे वाटप असं नाविन्यपूर्ण व सामाजिक सलोखा टिकवणारे उपक्रम आयोजक अमोल पन्नासे मित्रपरिवार यांच्या वतीनं घेण्यात आलेले आहेत.